हे नागरगोजे नावाचे आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांचं हे इन्व्हर्टर आले आज रिपेअरला. तर इन्व्हर्टरला प्रॉब्लेम आहे की इन्व्हर्टर बाकी ऑन होतं आहे. आता डी सी व्होल्ट देतो आपण त्याला. U P S on, U P S ऑनची light लागली हे पहा पिवळ्या कलरची. त्याच्यानंतर आपण मेन्स देतोय, मेन्स देतोय. हे मेन्स आणि चार्जिंग दोन्ही पण. म्हणजे इन्व्हर्टरमध्ये आपण जे प्रथम दर्शनी पाहतो तर इन्व्हर्टरमध्ये बिलकुलच प्रॉब्लेम नाही, पण प्रॉब्लेम असा आहे की इन्व्हर्टरमधून आउटपुट येत नाही आहे. हा माझा आउटपुटचा चेक करण्यासाठी हा मीटर आहे, तर ह्याच्यात झिरो दाखवत आहे. ज्यावेळेस आपण इन्व्हर्टर वापरतो त्यावेळेस पण दाखवत नाही आहे आणि लाईटवर पण दाखवत नाही आहे. मग त्यां त्यांना हे लक्षात येत नाही की आता प्रॉब्लेम कशात आहे. इलेक्ट्रिसिटी असताना त्यांचं सगळं घरातल्या वस्तू चालतात, पण जे इन्व्हर्टरचे पॉईंट आहेत ते बिलकुलच बंद आहेत. मग यावेळेस चेक अशा अशा प्रॉब्लेमच्या वेळेस आपण चेक कसं करायचं, तर त्यासाठी मी एक तुम्हाला सिम्पलशी अशी एक ट्रिक सांगतो. ही मागची इन्व्हर्टरच्या पाठीमागं असलेली एक पिन काढायची, ती सिंगल वायर आहे पिन. आणि आपण जे बोर्डामध्ये लावतो इन्व्हर्टरची ही जी वायर आहे, ही वायर आपण बोर्डामध्ये लावतो त्या ठिकाणची पिन काढायची आणि हा जो सिंगल वायरचा पिन आहे तो इथं इथं लावायचा. इथं लावल्याच्या नंतर हा बटन ऑन करायचा, तर आपण पाहू शकता इथं व्होल्टेज आलेलं आहे. परत एकदा बघा, बटन बंद केलं कमी झालं, बंद झालं, चालू केलं तर सुरू झालं. मग आपलं ह्या वेळेस काय होईल की हे अशी पिन लावल्यानंतर घरातल्या वस्तू सगळ्या चालतील आपल्या, आणि त्याच्यावरून लक्षात येईल की आपल्या इन्व्हर्टरमध्ये प्रॉब्लेम आहे. आणि तुम्ही जर समजा इन्व्हर्टर रिपेअर करण्यासाठी तुम्हाला जर वेळ लागत असेल तर तोपर्यंत आपण हे लाईटवर तरी वापरू शकतो कमीत कमी. म्हणजे लाईट आल्यानंतर हा तुमचा पॉईंट ऑटोमॅटिक चालू होईल. पण ज्यावेळेस तुम्ही हा पिन नाहीत लावत त्यावेळेस तुमचे इन्व्हर्टरचे सगळे पॉईंट बंद होतात आणि जेणेकरून तुम्हाला इन्व्हर्टरवरचे पॉईंट यूजच करता येणार नाहीत. आणि त्यातच दुसरी गोष्ट अशी की हा आहे आठशे पन्नास व्हीचा इन्व्हर्टर, तर ह्याच्यावर लोड किती वापरायला पाहिजे? कंपनी रिकमेंड करते सहाशे वॅटपर्यंत, पण मी सांगेल की आपण पाचशेच वॅट हा लोड याच्यावरती वापरा. कारण जर आपण लोड कमी वापरला तर मशीनचा मेंटेनन्स कमी राहील आणि मशीनला लवकर प्रॉब्लेम येणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला आपल्या कमेंटमध्ये कळवा. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही मला सजेस्ट करा की आम्हाला या ह्या विषयावर व्हिडिओ पाहिजेत, तर तसे मी व्हिडिओ तुम्हाला बनवून देत जाईल आणि तुम तुम्हाला होता होईल तेवढे मी माहिती देण्याचा प्रयत्न करेल. आपण व्हिडिओ पाहिलात पूर्ण त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.